रागाचा आणि पोटतिडकीचा एवढा होता, कारण मी वरिष्ठ उपाध्यक्ष आहे आणि इथं बसलेले बरेचसे उपाध्यक्ष आहेत ज्यांच्याबरोबर मी फोनवरून चर्चा केली की तुम्हाला याची कल्पना आहे का, हे काय जे काही बदल केले त्याची. तर बहुतांशी उपाध्यक्षांनी सांगितलं आम्हाला काहीही माहीत नाही, जे काही आता मेजर चेंजेस केलेत त्यातलं. त्यामुळं मी एवढ्या रागाने पोटतिडकीने बोललो. त्यामागे मला कुणालाही हर्ट करण्याचा, कुणालाही हे करण्याचा उद्देश नव्हता, नंबर 1. नंबर 2, ललितभाई तुम्ही अध्यक्ष आहात, आता जो कोण सेक्रेटरी आहे तात्पुरतं नितीनकडे चार्ज आहे, आज तुम्ही नवीन चार्ज घेतलाय. तुम्हाला आज सांगतो पहिल्या दिवशी, इथून पुढचा जो काही कारभार आहे तो सगळ्यांना घेऊन केला पाहिजे. आम्हाला सगळ्यांना उपाध्यक्षांना विश्वासात घेतलं पाहिजे. कोणतंही काम करत असताना आम्ही सगळीजण ललितभाईंच्या पाठीमागे ठामपणाने आहोत, पूर्वीपासून आहोत. त्यांचं काम चांगलं, जाहीरपणानं याच व्यासपीठावरती मी 10 वेळा बोललेलो आहे. पण याचा अर्थ असा नाही की कुणी आम्हाला गृहीत धरून चालायचं. कारण का जर अमेंडमेंटमध्ये चेंज होत असेल आणि त्याचीही कल्पना आम्हाला नसेल तर याच्यासारखं दुर्दैव काय नाही आहे. मी आशिष पेडणेकरांना इथं यायच्या पहिला सांगितलं, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातला, ह्या मराठी मातीतला आहे, असं धामण्यात आमच्या धमन्यात असं सळसळतं रक्त आहे. जर का आम्हाला असं माहीत नसताना चेंज होत असेल आणि जर तसंच आपल्याला पुढे जायचं असेल, असं लाचार होऊन हे करण्यापेक्षा मी राजीनामा देऊन बाजूला होतो आशिषजी. तर मी तुम्हाला विनंती करतो, जर तुम्हाला जर तसं वाटत असेल तर आम्ही ह्यातनं बाजूला होतो. तुम्हाला जर आमचा कोणाचा जर त्रास वाटत असेल आशिषजी तर तुम्ही सांगा तुमच्या ह्याच्यामध्ये, आम्ही यातनं पण 4च दिवस इथं राहू, 6 महिन्यात ना 4 दिवस राहू, पण स्वाभिमानानं राहू. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे आमच्यावर या मराठी मातीतले संस्कार आहेत. त्यामुळे आम्ही असं राहणार नाही की हाय हाय चाललोय आम्ही, कोणतर सांगतोय आलेला आहे आम्हाला, आम्ही गृहीत धरतोय. गृहीत धरून आम्हाला करायचं नाही. आम्ही राहू तर स्वाभिमानानं राहू, आम्ही राहू तर आम्हाला विचारात घेणार असला तर त्या विचारातल्या घेण्याप्रमाणे राहू. आणि तुम्हाला नको असेल आम्ही तर तुम्ही जाहीरपणानं सांगा की आम्हाला तुम्हाला विचारायचं नाही आहे बाबा, आम्ही जाऊ यातून, काय त्याला. पण सगळं असं चालणार नाही की बाबा तुम्हीच करताय आणि आम्हाला काही सांगतच नाही, असं नाही चालणार. दुसरी गोष्ट, या EOGMच्या निमित्तानं माझ्या 2-3 मागण्या आहेत. पहिली मागणी अशी असेल की आपण जे काही करतोय ते सर्वसमावेशक असलं पाहिजे. कोकणच्या लोकांना माहीत पाहिजे, विदर्भातल्या लोकांना माहीत पाहिजे, मराठवाड्यातल्या लोकांना माहीत पाहिजे. माझ्याकडे वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून अशी जी अशा तक्रारी येतात की बऱ्याच वेळेला आता खाण्याच्या बाबतीतलं आहे, सर्वसमावेशक खाणं नाही आहे, त्यांच्या तक्रारी आहेत लोकांच्या. आज कुणीतरी पत्रक काढलंय आता कोकणामध्ये, कदाचित तुम्हाला माहित असेल तिथं, की छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो नाही आहे चेंबरमध्ये. महाराष्ट्राचा दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा फोटो एकतर लावला पाहिजे. आणि मी आज प्रस्ताव देतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला फोटो लावा. चेंबर हे महाराष्ट्र हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ओळखलं जातं. आपण पानिपतपर्यंत गेलोय, एवढं आपली परंपरा उज्ज्वल आहे. तर आपला एक एक फोटो किती छोटी मागणी आहे, तर काय असं चुकीचं आहे का एखाद्या सभासदांना अशी छोटी मागणी करू नये? तर ती मागणी पत्रक ठेवून आमच्या विरोधात पत्रक निघण्यापर्यंत जाण्यापेक्षा आपणच केला असता तर विषय संपला असता. तर ते जाहीरपणानं ते करावं. खाण्याच्या बाबतीत पण कुणावर काही बंधन करू नका. महाराष्ट्र हे सगळ्यांना सगळं खाण्यासाठी मोकळं आहे. ज्याला जे खायचं आहे त्यानं ते खायचं, ज्याला शाकाहारी खायचं त्यानं शाकाहारी खावं, ज्याला आणि काय खायचं त्यांना आणि काय खावं. इथं त्यांनी त्या पत्रकामध्ये तुमच्या कोकणातल्या मला लिहिलेलं आहे की आम्ही एक मत्स्य कमिटी नेमणूक करण्यासाठी सांगितली. मानगावे साहेब, तुम्ही मत्स्य कमिटीला का तुम्ही विरोध केला? तर ते असं असं आहे म्हणून. आता हे चेंबर आहे, आपल्या व्यक्तिगत भावना, तर मी सुद्धा जैन आहे, बरोबर? माझ्या भावना माझ्या घरात असल्या पाहिजेत ना, इथं असता कामा नयेत. तर जी काही मागणी आहे सभासदांची ती विचारात घ्यावी, सर्वसमावेशक असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, वालचंद हिराचंद शेटजी हे ह्या चेंबरचे दैवत आहेत आशिषजी, पण याचा अर्थ असा नाही. सोनवणे साहेब बोलतोय, जरा लक्ष द्या गरीबाकडे चालू. तर तिसरी गोष्ट, वालचंद हिराचंद शेटजींनी ही संस्था स्थापन केलेली आहे, त्यांचा एक फोटो आहे. पण ह्या संस्थेमध्ये तेवढंच योगदान डहाणूकरांचं आहे, तेवढंच योगदान दांडेकरांचं आहे, तेवढंच योगदान रोटोमॅकचे बाकीचे जे काही आतापर्यंत अध्यक्ष होऊन गेलेले आहेत त्यांचं आहे. त्यांचे इथं फोटो होते, आता हे हॉलचं रिनोव्हेशन चाललंय म्हणून ठीक आहे, पण त्यांचा कुठेतरी तो फोटो लावण्यात यावा. त्यांनी आजपर्यंत योगदान दिलंय, त्यांच्या कुठेतरी कार्याची पण सातत्यानं उजळणी व्हावी या सगळ्या गोष्टी. कारण का आपण काय एक नाही आहोत ना, सर्वसमावेशक आहोत, सगळ्यांना घेऊन चाललं पाहिजे, सगळ्यांना धरून चाललं पाहिजे. आणि आम्ही ललितभाईंनी जे काम केलेलं आहे त्याचं 100% आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. कारण आमच्यासाठी आम्ही बघितलेलं आहे डोळ्यानं की ललितभाईंनी एक ती उंची गाठलेली आहे, ती उंचीला चेंबर आणलेला आहे. आम्ही त्याला 100% पाठिंबा देतो. पण पाठिंबा देत असताना त्यांनी सगळंच गृहीत धरून जाता कामा नये. आम्हाला सगळ्यांना विश्वासात घ्या, आमची बाकी काही मागणी नाही. आणि जर तुम्हाला जर कुणालाही असं वाटत असेल, सेक्रेटरी कोण होता मगाशी, तिथं पुढे ये. पुढे.
तुझा मेल, तुझी प्रत्येक माहिती, आता नवीन तुम्ही होताय ना मॅडम, प्रत्येक माहिती सभासदाला, उपाध्यक्षांना, सगळ्यांना जायला पाहिजे, बरोबर? असं होता कामा नये की फक्त एका व्यक्तीला माहित आहे ना आम्हाला कुणाला माहित नाही, चालणार नाही. 8 दिवस राहू पण स्वाभिमानानं राहू, 8 दिवस 4 महिने राहू, तुम्ही म्हणला तर जाऊ, पण जेवढा दिवस आहे त्या सगळ्यांचा अधिकार आहे, सगळ्यांना माहिती नितीन द्यायला पाहिजे. तुमचं काम चांगलं आहे, पण तुमच्या हातून अशा चुका व्हायला लागल्यात, त्या कशा होत आहेत ते तुमचं तुम्ही सुधारा. अनावधानानं होतात, अवधानानं होतात, माहित नाही. मी आता गेली 20 वर्ष झाले इथं चेंबरमध्ये, 15 ते 20 वर्ष होत आली आहे. तर माझी अशी जी तुम्ही सिनियर आहात, मी तुमच्याकडे मागणी करू शकतो हक्काने, कारण तुम्ही मला इथंपर्यंत आणण्यामध्ये तुमचा वाटा मोठा आहे मला. तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की ह्या सुधारणा ज्येष्ठ म्हणून तुम्ही कराव्यात. संतोष मंडलेचा साहेब, तुम्ही पास्ट प्रेसिडेंट आहात, तुम्ही विचारायचं काही गरज नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही येऊन वरती खुर्चीवर बसायचं. तुम्हाला काय असं एका पास्ट प्रेसिडेंटला अशी विचारायची गरज पडता कामा नये की मी वरती यावं का काय, बरोबर? तुम्ही अध्यक्ष आहात. मी माझ्या जीवनामध्ये ललितभाईला माहित आहे, आमच्या सांगलीचे दांडेकर साहेब होते, सुरेश पाटील होते, मी ते आल्यानंतर उठून जायचो आणि त्यांना खुर्ची द्यायचो. म्हणजे मी एवढं पाळायचो. तुमचा रिस्पेक्ट वेगळा आहे. उमेश दसरथी साहेब उपाध्यक्ष राहिले, त्यांचा रिस्पेक्ट वेगळा आहे. जे पूर्वीचे उपाध्यक्ष राहिले, आता हे माझ्या विरोधात राहिलेले आहेत, पण मी हे कधीही आलं तर विचारा, मी उठून जातो आणि त्यांना खुर्ची देतो. तर हा रिस्पेक्ट आपण सगळेजण पाळूया आणि आपण असं राहूया. धन्यवाद. जर काही चुकलो असेल तर आम्ही छोटे आहोत, ग्रामीण भागातून आलोय. अशी जी 2000 लोकसंख्या, बळीराजाच्या पोटाला जन्माला आलोय. आमच्या 5 पिढ्यात शेतकरी होते सगळे. पहिली पिढी आमची व्यवसायात आहे. गावगाड्यातली लोक म्हणून सोडून द्या.
याच्याकरता एक
आम्हाला काय स्वाभिमान आहे का नाही?
हो वरिष्ठ उपाध्यक्ष, एक मिनिट.
आम्हाला असं तुम्ही धरून चालू नका संतोष मंडलेचा साहेब.
सन्माननीय अध्यक्ष ललितभाई गांधी यांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एकंदरीत ही जी सभा चालू झाली आणि ज्या पद्धतीनं सभेचं कामकाज चालू झालं, मला वाटतं कुठेतरी काहीतरी राहून गेलंय आणि अध्यक्षांनी त्या गोष्टीला संमती पण दिली आहे. निश्चितपणानं या गोष्टी कुठेतरी राहिल्या आहेत. आणि मी तर ऐका ऐका, तर मला
नाही, का राहिले आहेत पण
तुम्ही इथं ओरडू नका हो, तिथे बोला तिथे.
तुम्ही ओरडताय हो.
ललितभाई, ललितभाई,
4 वर्षात
एक मिनिट.
दोन मिनिट. आपण सभा चालवतो आहोत. आपण ज्या सभागृहात बसलोय या सभागृहाचा सन्मान मान फार मोठा आहे. इथे अनेक माजी अध्यक्षांनी या सभागृहामध्ये फार चांगली अशी कामं केलेली आहेत आणि त्या कामाच्या स्वरूपामध्ये आज आपण सगळे इथे या चेंबरच्या नावाखाली एकत्रित. मला वाटतं की दत्तकेजींनी सांगितलं की अमेंडमेंट कमिटी जी असते त्याची एक स्थापना व्हावी. ललितभाई, आपल्याला आठवत असेल की ज्यावेळेस आपण अमेंडमेंट केली होती आपल्या माझ्या कारकिर्दीमध्ये, त्यावेळेस खुशालभाई पोद्दार जे माजी अध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली एक समिती निर्माण केली होती आणि त्यांनी जवळजवळ 4 ते 5 महिने त्याच्यावरती सखोल अभ्यास करून लोकांच्या त्याच्यावरती मागितलेल्या सूचना, त्यांनी दिलेल्या सूचनांवरती पुन्हा अभ्यास करून ड्राफ्ट बनवला होता. तो ड्राफ्ट आपण मॅनेजिंग कमिटीमध्ये अप्रूव्ह केला होता. एकंदरीत तुमच्या या बोलण्यावरनं असं लक्षात येत आहे की मॅनेजिंग कमिटीत हा ड्राफ्ट आलेलाच नाही, किंवा पास झालेला नाही. तसं न होता तो मॅनेजिंग कमिटीत पास झाल्यानंतर तो आपण गव्हर्निंग काउन्सिलमध्ये पास केला होता आणि नंतर एक्स्ट्रा ऑर्डिनरी जनरल मीटिंग ही आपण बाहेर घेऊन तिथे आपण तो ड्राफ्ट पूर्ण डिस्कशनच्या नंतर अप्रूव्ह केला होता. मला वाटतं ही पद्धत आहे, ही प्रथा आहे. दुसरी गोष्ट महत्वाची जी काही अनेक सभासदांनी ते मांडली की हा ड्राफ्ट प्रत्येकाकडे पोहोचला पाहिजे. आज आपल्या सगळ्यांना जी काही 7 दिवस का 6 दिवस का 5 दिवस टेक्निकली त्याच्यामध्ये न जाता आपणच ड्राफ्ट करतो आहोत, तर 7 दिवसाच्या ऐवजी 10 दिवस अगोदरही पाठवला त्याच्याने काही नुकसान होणार नाहीये. फक्त टेक्निकल 7 दिवस मोजायचे असतील त्याच्यापेक्षा आपण थोडंसं लवकर ते पाठवलं जास्ती सोयीचं होईल असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, ड्राफ्ट हा तयार होतो, त्यामध्ये मूळ आता जी काही घटना आहे ती घटना त्याच्या बाजूला अमेंडमेंट ड्राफ्ट जो आपण प्रपोज करतोय आणि तो का करतोय त्याचं समर्पक असं एक्सप्लेनेशन हे दिल्यावरती तो ड्राफ्ट तयार होत असतो आणि ते दिलं जर सगळ्यांना तर मला वाटतं बऱ्याचशा कन्फ्युजन ह्या क्लिअर होतील. या गोष्टीचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, आता बऱ्याच वेळा एक गोष्ट अजून लक्षात आली की कदाचित आपल्या स्टाफची चूक असेल किंवा कमी स्टाफ आहे त्याची चूक असेल. आता रात्री 11, 11:30 वाजता मेल येते. काही दिवसापूर्वी मेल आली की आपली एक्स्ट्रा ऑर्डिनरी जनरल मीटिंग ही 3 वाजता आहे, AGM 11 वाजता आहे. नंतर दुरुस्ती आली की नाही नाही, एक्स्ट्रा ऑर्डिनरी जनरल मीटिंग 11 वाजता आहे, AGM 3 वाजता आहे. आता समजा एखाद्याने जी बघितली असेल मेल आणि नंतर आलेली अमेंडमेंटची मेल बघितली नसेल तर कन्फ्युजन होईल. मला वाटतं त्याच्यासाठी आपण जेव्हा मेल ड्राफ्ट करतो ती किमान मॅनेजिंग कमिटीच्या 2-3 लोकांनी व्हेरीफाय करून त्याच्यावरती व्यवस्थित अभ्यास करून जेणेकरून आपल्याला असं अमेंडमेंट परत करता येणार नाही किंवा करोजेंडा पाठवता येणार नाही याची जर दखल घेतली तर जास्ती सोयीचं होईल असं मला वाटतं. आता ते हे ऍक्च्युली ज्या चेंबरमध्ये आपण काम करतो, तितक्या वर्षापासून काम करतो, तर चेंबरचं कामकाज ज्या पद्धतीने चालायला पाहिजे. ललितभाई, मी असं म्हणत नाही की बुवा चुकीचं आहे, पण कदाचित कामाचं प्रेशर असेल, आपल्याकडे असलेल्या स्टाफच्या काही कमतरता असतील, त्या सगळ्या जर गोष्टी लक्षात घेतल्या, ह्या ज्या काही चुका होत आहेत ह्या मी असं म्हणत नाही, अजिबात माझं असं म्हणणं नाही हे जाणून बुजून होत आहे, परंतु आपल्याला माहिती आहे हे जे काही डॉक्युमेंट्स आहेत हे forever record of the chamber आहे. आणि आपण जर केलेले चुकीचे ड्राफ्ट हे जर चेंबरच्या इतिहासात राहिले तर मला वाटतं ते आपल्या योग्यतेसाठी नाही योग्य असं मला वाटतं. दुसरी महत्वाची गोष्ट जी मला लक्षात आली की आपण हे ज्यावेळेस अमेंडमेंट आणतात, मागच्या कोणत्या तरी एका मीटिंगमध्ये मी या गोष्टीवरती प्रखरतेनं विचार मांडला होता की जीसीची जी संख्या तुम्ही 20 पर्यंत जी संमिलित केली आहे, कंट्रोल केली आहे, तर ती न ठेवता 100ला 1 हे आपण करावं. आणि त्या मीटिंगमध्ये आपण सगळ्यांनी हे सांगितलं होतं की आता ही वेळ निघून गेली, जेव्हा केव्हा पुन्हा घटनेत बदल होईल, आपण अमेंडमेंट आणू, त्यावेळेस त्याच्यात दुरुस्ती आणू, असंही सगळ्यांना आश्वासन केलं. तर ते आश्वासन इथे कुठे फुलफिल झालेलं दिसत नाहीये. मला वाटतं की या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या काही मागच्या काही तरतुदींमध्ये ह्या गोष्टींचा अंतर्भाव व्हायला पाहिजे, तो जर झाला निश्चितपणाने ह्या गोष्टींवरती त्याचा मोठा उपयोग होईल. आणि ह्या गोष्टींचा बारीक सारीक विचार करण्यासाठी जसं अनिल गटके साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे ललितभाई तुम्ही एक काही माजी अध्यक्ष काही हे यांची एक समिती तयार करावी आणि त्याप्रमाणे या कॉन्स्टिट्यूशनच्या अमेंडमेंटमध्ये ते जर केलं जास्त सोयीचं होईल. तसंच मी इथे पुन्हा आपल्या सगळ्यांना सांगतो, पुन्हा एकदा ललितभाई तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि मला सगळ्यांनी पेशन्सली ऐकलं त्याच्याबद्दल तुमचा आभार मानतो, थांबतो. जय हिंद. Thank you.